नमस्कार, मी शर्मिली. तुमच्यासाठी अगदी महत्त्वाची सूचना आहे. आज आम्ही जी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहोत ती अगदी लक्षपूर्वक पहा. का? अहो, जी रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत त्यासाठी लागणारं साहित्यच एवढं आहे, त्यासाठी तुम्हाला लक्ष द्यावंच लागणार आहे की नाही? अहो, लक्षात राहायला नको का? ठीक आहे, मग आजची जी रेसिपीची सुरुवात करणार आहोत ती आपण साहित्यापासूनच करूया, हो की नाही काका?
हो.
बघितलं,
आज लागणारं साहित्य वांगी, पनीर, गरम मसाला, हळद, तिखट, लाल मिरचीचं तिखट, तेल, जिरे, साखर, धणे, मीठ, हिंग, कापलेला टोमॅटो, कॉर्नफ्लोअर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, नारळाचं दूध, आलं लसूण पेस्ट आणि लिंबाचा रस. आता आपण सुरुवात करूया.
पनीर हे किसलेलं आहे का?
हा पनीर असं कुस्करून घेतलेलं आहे, मोडलेलं आहे.
कुस्करून घेतलेलं आहे.
किसलं तरी चालेल, कापलं तरी चालेल, बारीक पनीर पाहिजे.
आणि
चला, दोन चमचे तेल गरम करूया. त्याच्यामध्ये थोडेसे धणे, थोडेसे जिरे,
अख्खे धणे, थोडं जिरं,
हा जिरे,
काय हिंग,
अगदी थोडंसं हिंग. त्यात आता आपण कांदा टाकूया,
बारीक चिरलेला कांदा येतो, एक अख्खा कांदा.
बारीक चिरलेला कांदा. हो, पण त्यातला अर्धाच आपण ह्यात टाकणार.
कांद्यात पाणी असतं त्यामुळे ते तेलात टाकलं की कसा चरचर वेगळाच आवाज येतो.
हो, लगेच चरचर. थोडीशी हळद. हे आपल्याला सगळं परत लागणार आहे.
हो,
हो, तिखट.
जी आपण जी कृती करतोय आता ती आपल्याला परत करायची आहे.
हम्म हो, आणि एकदा करायची. गरम मसाला, आलं लसूण पेस्ट,
अर्धा चमचा.
हो अर्धा चमचा. तर ते झालं. कांदा आता तयार झालेला दिसतोय.
हो हो,
हां, नीट कांदा मिक्स झालेला आहे आता.
कांदा थोडा थोडासा आळला पाहिजे तर तो छानसा एकजीव होतो.
हो, आता त्याच्यामध्ये जरा हम्म त्याच्यामध्ये जरा टोमॅटो घालूया.
हा देखील एक अख्खा टोमॅटो कापलेला आहे.
हो, एक अख्खा टोमॅटो आहे, त्यातला अर्धा आहे. मीठ जास्त लागेल कारण पनीर बरंच येईल ना त्यात.
असं का? पनीर असेल तर मीठ जास्त लागेल.
नाही नाही, ह्याच्यात आता दिसतंय त्याच्यापेक्षा पनीर खूप जास्त येणार आहे ना.
अच्छा, आता ह्यातच आपण पनीर ऍड करणार आहोत.
हो, याच्यातच पनीर ऍड करणार.
सगळंच.
सगळं.
तरी हा किती ग्रॅम असेल पनीर?
हा साधारण सव्वाशे ग्रॅम, सव्वाशे दीडशे ग्रॅम पनीर आहे, सव्वाशे ग्रॅम.
सव्वाशे ग्रॅम असेल. पनीरला देखील पाणी सुटतं का?
नाही,
नाही ना, कारण की तो देखील एक दुधाचा प्र-, प्रकार आहे.
तो पण त्यातलं पाणी काढून टाकलेलं असतं ना, दूध नासवून कापडामध्ये बांधून त्यातलं सगळं पाणी काढून टाकलेलं असतं आणि मग आतमध्ये उरतं ते पनीर.
हम्म.
आता गॅस जरा बारीक करूया, जरा पनीर कोरडं होते बघूया, पण त्याचं तेल सुटेल जरा त्याला. त्याला आता तेल सुटायला लागलं बघ त्याचं.
हो, ते पनीर आहे ना. आणि हो,
आणि तेल घातलंच आहे ना आपण त्यात, तर जरा गार होऊन दे.
अच्छा, ती, अ, गार करायला ठेवली पाहिजे.
झालं गार, काही प्रॉब्लेम नाही, झालं गार.
गरम असेल तर आपण नाही त्यात भरू शकत का?
नाही, हात भाजला नाही पाहिजे ना, गरमचा काही प्रश्न नाही.
अच्छा.
आता ही वांगी आहेत, हे वांगंसुद्धा एका विशिष्ट पद्धतीने कापायचं.
हम्म, हम्म. कापायचंय
म्हणजे आपण नॉर्मली भरली वांगी करतो त्यावेळेला वांगं असं संपूर्ण उभं कापून घेतो, तसं कापायचं नाही.
विशिष्ट पद्धतीने. हो. हां, हां.
तर त्याला प्रथम एक चिरा असा वरून द्यायचा
अर्ध भागाला.
अर्धा, त्याच्यानंतर दुसरा चिरा असं त्याच्याशी अधिक चिन्ह करेल असा द्यायचा, असं प्लसमध्ये ते वांगं चिरून घ्यायचं.
हो,
म्हणजे वांग्यामध्ये पनीर भरल्यानंतर ते बाजूला पडून जाणार नाही.
ठीक आहे. म्हणजे ती चाकूची जी काय कलाकृती करायची आहे ती अर्ध्या वांग्यातच करायची.
हां, अर्ध्या वांग्यातच करायची, बरोबर.
हो, त्यात अधिकचं चिन्ह.
आता आपण हे स्टफ करूया, अजिबात नाही काढायचं.
देठ नाही काढायचं. हा, हो, आपण काहीतरी वेगळी रेसिपी दाखवतोय. देठा सकट वांग, ते देखील असं छान पनीर भुर्जीने भरलेलं. एवढं साहित्य वगैरे हे विचारात आणणं ही केवढी मोठी गोष्ट आहे, बापरे.
झालं. आता आपण यातलं थोडंसं पनीर बाजूला काढून ठेवूया, ह्याच डिशमध्ये ठेवू बाजूला इथेच.
इथेच
आता या पनीरमध्ये आपण कॉर्नफ्लोअर घालूया
ह्यात
ह्यात.
सुका कॉर्नफ्लोअर तरी एक चमचा लागेल ना?
हो नाही, कॉर्नफ्लोअर किती घालायचा ते तुम्ही पनीर, तेल ह्या सगळ्या क्वांटिटीवर अवलंबून आहे. त्याचं बाइंडिंग होईल एवढं कॉर्नफ्लोअर घालायला पाहिजे.
ते कॉर्न कॉर्नफ्लोअर कॉर्नफ्लोअर टाकलं की ते सगळं ऑब्झर्व करून घेतं.
हा, कॉर्नफ्लोअरमध्ये बाइंडिंग क्वालिटी आहे ना, कॉर्न असल्यामुळे ते चिकट नाही.
हो,
म्हणजे आता तुम्ही पनीर नुसता असा गोळा केलात आणि तेलामध्ये टाकलात तर तो फुटून जाईल ना, बाजूला स्प्रेड.
फुटून जाईल, तो स्प्रेड होईल, सगळीकडे पसरेल.
हां, तर
हम्म.
ते बघ आता ते आता थोडं चिकट व्हायला लागलं ना, तसंच व्हायला हवं ते.
हम्म.
आता आणि थोडं कॉर्नफ्लॉवर घातलं की, हां, आता थोडं कॉर्नफ्लॉवर घातलं की ते व्यवस्थित होईल.
म्हणजे थोडं हाताला चिटकायला पाहिजे ते. जोपर्यंत हाताला चिटकत नाहीये तोपर्यंत त्यात कॉर्नफ्लोअर ॲड करायचं थोडं थोडं, अगदी.
थोडं थोडं थोडं, कारण ते परत जास्तही होतं कामा नये, नाहीतर त्या पनीरची चव त्याच्यामध्ये मास्क होईल सगळी.
हो हो हो, अगदी त्या मापात.
हम्म.
हातावर घेऊन हे वांगं असं घेऊन हे वांग्याला बाहेरून कोटिंग करायचं, वांग्याला
त्याला बाहेरून कोटिंग करणार आहोत आपण. वांग्याला आवरण.
आवरण. आता याच्यामध्ये परत मगाशी आपण वापरलं त्याप्रमाणे थोडेसे धणे, थोडेसे जिरे,
पुन्हा तेच, फक्त पनीर नाही.
पनीर नाही. त्याच्यानंतर थोडंसं
हिंग, चिमूटभर हिंग.
चिमूटभर हिंग, करेक्ट.
वा, हुशार झाली आहे मी आता.
मग त्याच्यामध्ये उरलेली सगळी आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट केल्यावर जरा गॅस बारीक करूया आपण. इकडे तेल तापतंय तर गॅस जरा मंद करूया.
हो.
आता ह्यात कांदा
अच्छा, तो आपण अर्धा ठेवला होता, राखीव कांदा, राखीव कांदा आणि राखीव टोमॅटो.
अर्धा ठेवला होता तो, येस. अरे कांदा, आपला कांदा परतून झालेला आहे जवळजवळ.
हम्म.
त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालून टाकू.
हो, अर्धा उरलेला टोमॅटो.
अर्धा उरलेला टोमॅटो, अर्धा उरलेला टोमॅटो घातल्यानंतर पनीर घालू त्याच्यामध्ये. ते ठेवून द्या आता, झालं.
हम्म.
आता तिखट,
त्यात पुन्हा तिखट ना, हे फक्त तिखट आहे, गरम मसाला नाही.
हे तिखट आहे, गरम मसाला नाही, थोडासा गरम मसाला
अर्धा चमचा.
अर्धा चमचा, मीठ घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी चवीसाठी साखर घालूया,
अच्छा, साखरही टाकणार आहोत आपण.
थोडीशी चवीसाठी. आता हा एक चमचा म्हणजे तो आधीच अर्ध्या चमच्यापेक्षा लहान आहे कॅव्हिटी त्याची.
अच्छा, आणि ते मग साखर टाकली थोडं गोडच नाही लागणार का?
थोडंसं गोडसूर होईल, गोडूस होईल, पण त्याने गोड होणार नाही.
हम्म.
साखर आपण घालतो त्याने एक जरा वेगळी चव येते पदार्थाला. चला आता आपलं हे ग्रेव्ही होतेच आहे, तेलही तापलेलं आहे, तर आपण एक वांग त्याच्यामध्ये तळायला सोडून देऊ.
हो हो, हळू.
ते बघ,
अच्छा, म्हणजे चमच्याची वगैरे काहीही गरज नाहीये.
ते नकोच, नाहीच. आपण एक तर कढई खूप छोटी घेतले, तेल मस्त तापले, त्याच्यामुळे बघ त्यात टाकल्या टाकल्या ब्राऊन झालं.
तेल खूप तापलंय ते. हम्म. हम्म. ते छान ब्राऊन झालंय.
आता मंद गॅसवर आपण ठेवले, एक मिनिटभर ठेवू म्हणजे आतलं वांगं शिजेल.
तर ते राहील का?
हो राहील ना,
मी तेल एवढं तापलं की त्याचं वरचं आवरणच लगेच ब्राऊन झालंय.
बघू ना आपण आता झालं ना आपण तेच तर जरा बघून नीट ते फ्राय करायला हवं. वरचा भागही थोडा बुडवायला हवा आतमध्ये.
हम्म हम्म.
हां, असं तिरपं ठेव.
हम्म.
आता थोडासा लिंबाचा रस घालूया आपण. हा एका लिंबाचा रस आहे, थोडासा घालू म्हणजे त्याला थोडा आंबटपणा येईल.
एक चमचा लिंबू आपण किती घेतला?
अर्धा चमचा, एक लिंबू घेतले. झालं.
हो, जवळजवळ होतच आलंय हे.
हम्म.
त्याला छानसा ब्राऊन कलर आलाय.
आता थोडी कोथिंबीर ह्याच्यात घालू आणि थोडी कोथिंबीर गार्निशिंगला ठेवू. हम्म?
बऱ्याचशा रेसिपींच्या गार्निशिंगसाठी कोथिंबीर हा प्रकार जास्त वापरला जातो.
हो, ते चांगली दिसते ना.
हो.
आता हे तयार झालं. याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी नारळाचं दूध,
हे काय आहे? अच्छा, हे नारळाचं दूध आहे.
नारळाचं दूध आहे.
की त्याला अख्खा नारळ की कवड, अर्धी कवड?
हो, अख्खा नारळ.
अख्खा नारळ.
म्हणजे नारळाचं दूध साधारण अर्धा ग्लास निघालं पाहिजे, म्हणजे त्याला जरा पातळपणा येईल, ग्रेव्हीसारखं होईल. चला, आता आपली ग्रेव्ही झालेली आहे, वांगी तळून झालेली आहेत.
येस.
आता आपण ते सर्व करायला तयार आहोत.
हो, येस.
त्याच्यामध्ये आता ही तिन्ही वांगी ठेवा, ती अरेंज करा जरा नीट.
वांगी ठेवायची.
हां, त्याच्यानंतर आता ही जी ग्रेव्ही आहे ती आपण वांग्यावर घालणार आहोत.
येस. ते वांग्यावर घालणार होते, बाजूला नाही ठेवणार.
हम्म, नाही अशी.
हा, ती ग्रेव्ही खाली गळेपर्यंत त्याच्यावरती टाकायची ती.
हम्म, आता थोडीशी कोथिंबीर गार्निश करायला.
रिच रेसिपी मी ट्राय करते. सुपर्ब रेसिपी आहे ही. साहित्य विसरलं असेल तर नक्की लिहून घ्या प्लीज आणि घरी ट्राय करा.